जर दिवसातून 4 ते 5 वेळा जेवण करून मी जर माझा डायबिटीस रिव्हर्स करू शकतो, मी माझं 23 किलो वजन कमी करू शकतो, मी माझं मसल मास 6 ते 7 किलोनी वाढवू शकतो, तर किटो डाएट, इंटरमिटंट फास्टिंग, दिवसातून एकदाच जेवण करायचं किंवा मील रिप्लेसमेंट शेकसारख्या इम्प्रॅक्टिकल अशा प्रकारच्या डाएट अप्रोचसाठी, अनसस्टेनेबल डाएट अप्रोचसाठी मी तुम्हाला का सल्ले देत राहू? माणूस हा एक सामाजिक प्राणी आहे, एक सोशल ॲनिमल आहे माणूस. आपल्याला मित्र असतात, नातेवाईक असतात, आपल्याला कोणते फंक्शन्स अटेंड करावे लागतात, आपल्याला कुठं आउटिंगला जावं लागतं, आपण कुठेतरी फिरायला जातो. अशा वेळी दिवसातून एकदाच जेवण करणं पॉसिबल आहे का? किटो डाएट फॉलो करणं पॉसिबल आहे का आपल्याला? तर अशा प्रकारचे इम्प्रॅक्टिकल, अनसस्टेनेबल जर मेथड तुम्ही फॉलो करायला सुरुवात केली तर ते जास्त दिवस ते टिकत नाही. तुम्ही काही दिवस फॉलो कराल. अशा प्रकारचे जे प्लॅन्स असतात त्यामध्ये 99.99.99% लोक फेल होतात. जे आपण पूर्वीपासून करत आलो आहे त्याच्यामध्ये काही थोड्याफार प्रमाणात चेंजेस करून असा एक सस्टेनेबल प्लॅन बनवा की ज्याच्यातून तुमचे चेंजेस व्हायला लागतील, तुम्ही ते फॉलो करू शकाल. इझी 2 फॉलो आणि सस्टेनेबल हा सगळ्यात महत्त्वाचा रूल आहे यातला. त्यामुळं दिवसातून 4-5 वेळा जेवण करणारे जे डाएट प्लॅन आहेत ते जास्त सक्सेसफुल ठरतात.